नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार. मी जागरण गोंधळाचं काम करत असतो. काय आम्हाला नोकरी नाहीत, आम्हाला शेतीबाडी नाही, काय आम्ही हातावर जगतो या, आम्ही हातावर पोट भरतो या. हा आम्हाला सरकार काय देत नाही, काय सवलत नाही, आम्ही NT मध्ये मोडतो या. हा आमच्या लेकरांना आम्ही शिकून बिकून काय करून शनी आमच्या लेकरांना सर्व्हिस नाही, काय करायचं त्यांनी? हा कामधंदा रोजंदारी करतात, भिक्षा मागतात. हा भिक्षा मागतात, काय करतात, रोजंदारी करतात, त्यांना नोकरी नाहीत, काय काय करायचं त्यांनी नेमकी? चार चार लेकरं कशी जगवायची? याचा काहीतरी सरकारने उठाव घ्यायला पाहिजे.
तुमच्या मुलांना तुम्ही शाळेत का पाठवत नाही?
पोराला चार लेकरं आहेत आता, चार पोरे, तीन पोरीने पोरगा, त्याला कवा शाळेत पाठवायचं? 11वी शिकले ते.
मग पुढे काय करतात नंतर तुमची मुलं?
आता पुढं काय करायचं? तर मागून खाते, दुसरं काय करतात, भिक्षा मागतात.
मुलांची मुलं तरी शाळेत जातात का?
आता मुलांचे मुलं आताची 3 महिन्याचं पोरगा एक, आता ते बारक्याला पोरी येत्या, 2-3 पोरी येत्या, 3 मुले येत्या, एक तिसरीला जाते शाळेत, दुसरी एक आहे बालवाडीमध्ये जाते आणि बारकी आहे ती 2 वर्षाची, आणि पोरगा आता 3 महिन्याचं झालेलं आहे.
त्यांना तरी शाळेत पाठवाल ना?
मग आमच्या मुलांनी काय करायचं? उद्या पोरणीला पैसे लागलो काय करायचं?
सरकारनं काय करावं असं तुम्हाला वाटतं?
सरकारने काहीतरी याचं काहीतरी करायला पाहिजे ना. शिक्षणच्या मुलांचं शिक्षण, बाबा भटके ती NT मध्ये आहेत, त्यांच्यासाठी काहीतरी करावं, त्यांच्या मुलांना शिक्षण मोफत द्यावं. हा त्यांचं खाणं पिणं देणं दोन्ही गोष्टी, लत्ता कापडा हार गोष्टी त्या मुलींना द्यावं, मुलांना द्यावं. हे सरकारचं कर्तव्य आहे ना. हा का नुसतं मतदान मागायला ते निवडून द्यायचं बिन काजरा कामाचं. येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार. देव आला हो माझा मल्हारी, गड सोन्याची आहे जेजुरी. देव पावला माझा मल्हारी, गड सोन्याची आहे जेजुरी. बानूसाठी देव येडा झाला, देव गेला या चंदनपुरीला. सदानंदाचा येळकोंड बोला, देव जेजुरी सोडून आला. बानूसाठी देव धनगर झाला, बानूसाठी देव धनगर झाला. देव गेला बानूच्या वाड्याला, देव गेला बानूच्या वाड्याला. बानूसाठी देव धनगर झाला, देव गेला या चंदनपुरीला. सदानंदाचा येळकोंड बोला, सदानंदाचा येळकोंड बोला. देव जेजुरी सोडून आला, सदानंदाचा येळकोंड घे. जय मल्हार मार्तंड, मल्हार मार्तंड. जुरीचा राजा आला खंडेराया माझा, देव पावला माझा हा मल्हारी. खंडेरायाची चालली वारी, खंडेरायाची चालली वारी. बानूसाठी देव येडा झाला माझा आयो मल्हारी, देव माझा आयो मल्हारी. सदानंदाचा, सदानंदाचा तुम्ही येळकोंड बोला, सदानंदाचा तुम्ही येळकोंड बोला. देव जेजुरी सोडून या आला, देव जेजुरी सोडून या आला. देव भानूच्या वाड्याला यो गेला, देव भानूच्या वाड्याला यो गेला. सदानंदाचा येळकोंड.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.